जिल्ह्यातील खेळाडू राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय आर्चरी स्पर्धेत प्रावीण्य प्राप्त करतात. नैसर्गिक क्रीडा कौशल्य असूनही अत्याधुनिक साहित्याअभावी खेळाडू राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्पर्धेत कमी पडतात. यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतील नाविन्यपूर्ण योजनेतून किमान 10 ते 15 आंतरराष्ट्रीय खेळाडूंना 50 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी दिली आहे. राज्यस्तरीय शालेय आर्चरी क्रीडा स्पर्धेचे आयोजन जिल्हा क्रीडा संकुल येथे आंतरराष्ट्रीय आर्चरी रेंजवर दिनांक 17 ते 20 डिसेंबर 2025 या दरम्यान होत आहे. आज या स्पर्धेचे उद्घाटन पार पडले. यावेळी राज्य धनुर्विद्या संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, सचिव प्रमोद चांदूरकर, जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश जाधव, अनिल इंगळे आदी उपस्थित होते. श्री येरेकर यांनी प्रतिभा असलेल्या खेळाडूंना आंतरराष्ट्रीय आणि ऑलिम्पिक स्पर्धेकरिता आवश्यक असलेले साहित्य उपलब्ध झाल्यास जिल्ह्यातील खेळाडू यात सहभागी होण्यास मदत होईल. खेळाडूंनी सकारात्मक विचार करून जीवनामध्ये यशाचे शिखर गाठावे, असे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे. तसेच स्पर्धेचे रीतसर उद्घाटन सुद्धा करण्यात आले. राज्यस्तरीय 17 व 19 वर्ष मुले आणि मुली शालेय आर्चरी क्रीडा स्पर्धेत सन 2025-26 मध्ये राज्यातील आठही विभाग आणि एका क्रीडा प्रबोधिनीतील 885 मुले आणि मुली खेळाडू, पंच, समान अधिकारी, निवड समिती सदस्य, संघ व्यवस्थापन स्पर्धेत सहभागी झाले आहेत. या राज्यातील शालेय आर्चरी स्पर्धेचे मुले व मुली या वयोगटातील सर्व सामने जिल्हा क्रीडा संकुलातील खेलो इंडिया आंतरराष्ट्रीय आर्चरी रेंजवर सुरू होत आहे. दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी धनुर्विद्या प्रकारातील इंडियन राऊंडची स्पर्धा झाली. दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी कंपाऊंड राऊंड आणि दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी रिकर्व्ह राऊंडचे सामने होणार आहे. उद्घाटन कार्यक्रमात सुरुवातीला जिल्हाधिकारी श्री येरेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण व क्रीडा ज्योत प्रज्वलन करण्यात आले. जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश जाधव यांनी प्रास्ताविक केले. सेवानिवृत्त जिल्हा क्रीडा अधिकारी प्रदीप शेटिये यांनी सूत्रसंचालन केले. क्रीडा अधिकारी अनिल इंगळे यांनी आभार मानले आहे.